आरोंदा येथील मच्छीमार बांधवांनी फेरफार क्रमांक 2507 संदर्भातील प्रकरण मंडळ अधिकारी आसगाव यांच्याकडून अन्य सक्षम अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे वर्ग करण्याची मागणी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडे केली आहे. सध्याच्या मंडळ अधिकाऱ्यानं एका कंपनीशी आर्थिक हातमिळवणी केली असल्याचा संशय असून आपल्याकडे याबाबत खात्रीशीर पुरावे आहेत, असा आरोप येथील भूमिपुत्र मत्स्य शेतकऱ्यांनी केला आहे. पाहूयात. आज याबाबतचं निवेदन त्यांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांना सादर केलं. यात म्हटलं आहे की संबंधित मंडळ अधिकाऱ्यांना एका कंपनीशी आर्थिक हातमिळवणी केली असल्यानं ते निपक्षपातीपणे काम करणार नाहीत. बाजू मांडण्याची संधी ते न देता संबंधित कंपनीच्या बाजूने निर्णय देतील, ज्यामुळे शेती मत्स्यपालन संबंधित न्याय हक्क धोक्यात येणार आहेत. आम्हा शेतकरी मच्छीमारांच्या न्याय हक्कांचं नुकसान होणार असून तसं झाल्यास आम्हाला आमच्या जमिनीपासून, घरादारापासून व शेती मच्छीमारीपासून वंचित राहावं लागणार आहे. या पार्श्वभूमीवरती आमच्या अर्जाची दखल घेऊन फेरफार प्रकरणाची पुढील कार्यवाही निष्पक्षपणे होण्याची योग्य ती चौकशी करण्यात यावी. चौकशी अंती आणि उपलब्ध पुराव्यांच्या आधारे फेरफार प्रकरण अन्य सक्षम मंडळ अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे वर्ग करण्याबाबत उचित निर्णय घेण्यात यावा, अशी विनंती या भूमिपुत्रांनी केली. याला सकारात्मक प्रतिसाद देत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी त्यांना निपक्षपाती चौकशीचे आश्वासन दिलं. या प्रसंगी उबाठा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, मच्छीमार नेते तथा भूमिपुत्र गोकुळदास मोठे, हुसेन बागवाडीचे भूमिपुत्र रघुवीर पेडणेकर, अनंत चांदेकर, रामदास पेडणेकर, बलवंत शिवलकर, संतोष कोरगावकर, शिवराम कोरगावकर, गुणाजी शिवलकर, दयाळा मोठे, लक्ष्मण कोरगावकर, यशवंत सारंग, सुरेश सारंग, भिवा सारंग, चंद्रकांत सारंग, प्रथमेश नवघरे, भरत कोरगावकर, हरिश्चंद्र कोरगावकर, तुकाराम कोरगावकर, पांडुरंग कोरगावकर आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.